नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत एकदम खुसखुशीत तिळाचे लाडू. तिळाच्या लाडवांसाठी प्रमाणबद्ध माप घ्यायचे आणि त्याचा टायमिंग व्यवस्थित पाक करण्यासाठीचा स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पाव किलो तीळ आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी दोन प्रकारचा घेतला, एक चिकीचा आणि एक साधा. आणि 50 ग्रॅम शेंगदाणे असतील आबडधोबड बारीक करून घेतलेले आहेत. तीळ छान भाजून घ्यायचे तडतडेपर्यंत. कपानी माप जर म्हणाल तर 1.5 कप तीळ आहेत आणि गूळ आपण 1 कप वापरलाय, म्हणजे वजनी प्रमाण सारखं आहे, पण कपाने गूळ कमी बसतो वजनामध्ये आणि तीळ जास्त बसतात, त्यामुळे मी पाव किलोने माप घेतलेले. आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तूप घालायचंय. त्यामध्ये आता गूळ घालायचा आहे. दोन्ही अर्धा अर्धा मिक्स केलाय, तुम्ही एक कुठलाही वापरू शकता. त्याला वितळून घ्यायचंय छान. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि 2 चमचे पाणी घातले. गूळ वितळलेला आहे आता.
सारखं हलवत राहायचंय, जास्त वेळ नाही लागत चाचणी होण्यासाठी. चाचणी म्हणजे आपल्याला गोळी बनली की आपल्याला त्यामध्ये तीळ घालायचेत. चेक करत राहायचे सारखं. आता सर्व गुळाला फेस आलाय म्हणजे चेक करायला हवंय. तर हे पाहू शकता, एका वाटीत पाणी घेतलंय आणि ही नाही अजून नाही झालेली. हे आता परत चेक करायचे. ह्या लाडवांचं म्हणजे पाक व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. जर थोडासा पातळ राहिला तर असे चिकट होतात आणि जास्त जर झाला तर ते असे फुटता फुटत नाहीत. त्यासाठी याचा पाक व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं असतंय. हे अशा पद्धतीने आता गोळी व्यवस्थित बनलेली आहे, पाहू शकता. मस्त कडक गोळी बनलेली आहे, जास्त कडक पण नाही. आता आपल्याला तीळ घालून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आणि तीळ घालायचे, किंवा तीळ घालून गॅस बंद केला तरी चालेल. वेलची पूड घालायची, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. तर तीळ घालायचेत आणि फिरवून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. आणि हे शेंगदाणे आपण आबडधोबड कुटून घेतलेले. तर हे प्रमाण आहे 1.5 कप तीळ, पाव कप शेंगदाणे आणि 1 कप गूळ. तर वजनी जर म्हणाल तर पाव किलो तीळ, पाव किलो गूळ आणि 50 ग्रॅम शेंगदाणे. ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद केलेला आहे. आणि जर कदाचित ह्याच्यातनं पण आपल्याला वाटलं की आता आपल्याला पातळ झालंय थोडं, तर असंच गरम कढईमध्ये 2 ते 3 मिनिट परत त्याला हलवून घ्यायचे. पाण्याचा हात लावायचा आणि असे लाडू वळून घ्यायचे. मस्त बनतायत.
छान झालाय, पाहू शकता. अगोदर कडेकडेच घ्यायचे आणि शक्यतो गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. जास्त प्रमाणात जर बनवायचे असतील तर कोणीतरी मदतीला घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त लाडू वळण्याची थोडीशी जास्त मेहनत असते. गरम गरम पाणी जास्त नाही लावायचं, फक्त पोळू नये म्हणून. हे बनवून झालेले आहे. शेवटला थोडंसं कडक बनलं होतं म्हणून मी फक्त लो फ्लेमवरती कढई गरम करून घेतली. 4-5 लाडूंचं राहिलं होतं. तर तुम्ही पण जर कदाचित कडक बनले तर गॅसवरती ठेवायचं, गरम करायची कढई आणि लगेच छान बनतात. आणि जर वाटलंच की हे कडक बनलंय खूप, आपल्याला लाडू बनवता येत नाहीत, तर त्यामध्ये 1 चमचा पाणी घालायचे आणि परत थोडंसं आपल्याला त्याला हलवून घ्यायचे किंवा गुळाचं पाणी करून टाकलं तरी चालेल. पाहू शकता काय मस्त झालेत, एकदम झटपट. अर्धा किलो लाडू आहेत हे, एकदम प्रमाणबद्ध माहिती सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा, मस्त बनलेले आहेत. तुम्ही कशा पद्धतीने तिळाचे लाडू बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.